Manorama Khedkar यांना आता पौड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Manorama Khedkar या Puja Khedkar यांच्या आई आहेत. पौड पोलिसांच्या पथकानं रायगडमधून त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. काही दिवसांपूर्वी त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये हातामध्ये पिस्तूल घेऊन Manorama Khedkar या शेतकऱ्यांशी वाद घालत होत्या, दमदाटी करत असल्याचं प्रकरण समोर आलं होतं. जवळपास वर्षभरापूर्वीचा हा व्हिडिओ होता आणि या व्हिडिओ प्रकरणी आता कारवाई करण्यात आलेली आहे. Manorama Khedkar यांना पौड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पौड पोलिसांच्या पथकानं रायगडमधून त्यांना ताब्यात घेतलंय. वादग्रस्त I S अधिकारी Puja Khedkar यांच्या त्या आई आहेत. Manorama Khedkar यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि या सगळ्या संदर्भात आता पौड पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. पौड पोलिसांच्या पथकानं रायगडमधून ही कारवाई केलेली आहे. Manorama Khedkar या Puja Khedkar यांच्या आई आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि या प्रकरणी आता Pune ग्रामीण पोलिसांनी कारवाई केली. या सगळ्या संदर्भात आपण ताजे अपडेट्स घेऊयात. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्या सोबत आहेत. निलेश, खरं तर Manorama Khedkar यांना आता पौड पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे, कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. खरं तर वर्षभरापूर्वीचा हा व्हिडिओ असल्याची माहिती समोर येते, त्यामुळे आता कशा पद्धतीने कारवाई केली जाईल आणि या सगळ्या संदर्भात खेडकर कुटुंबियांकडून काही प्रतिक्रिया समोर आली आहे का?
नक्कीच खरं तर Manorama Khedkar यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये ते शेतकऱ्याला हातात बंदूक घेऊन धमकवण्याचा होता. त्या प्रकरणी सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि हे सातही जण फरार होते. त्यात प्रामुख्याने Manorama Khedkar असतील, दिलीप खेडकर असतील, बंडू खेडकर आणि जे बॉडीगार्ड होते चार, अशाच सात जणांवर गुन्हा दाखल होता. हे चारही जण सातही जण फरार होते. पण आज Pune ग्रामीण पोलिसांच्या एल सी बी पथकाने Manorama Khedkar याला रायगडमधील महाडमधून अटक करण्यात आलेली आहे, ताब्यात घेतलेला आहे. तिला एका हॉटेलमध्ये ते असल्याची माहिती मिळाली होती ग्रामीण पोलिसांना. त्या अनुषंगाने पोलिसांनी रात्रीच त्या ठिकाणी ट्रॅप लावला होता आणि आज सकाळी त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि पौड पोलीस स्टेशनमध्ये जबाबासाठी ते आता दाखल होणार आहेत. महाडमधून ते निघालेत, काही वेळातच आता ते पुण्यामध्ये पोहोचतील. पण आताची महत्त्वाची बातमी म्हणजे Manorama Khedkar यांना ग्रामीण पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे आणि काही वेळातच ते आता पुण्यामध्ये पोहोचतील. श्रुती,
नक्कीच, त्यामुळे आता खरं तर निलेश अशा पद्धतीने ताब्यात घेण्यात आले, पुढची कारवाई नेमकी कशा पद्धतीने होईल आणि त्यांच्या कुटुंबियांकडून काही प्रतिक्रिया समोर आली आहे का?
खरं तर आज Puja Khedkar आहेत, त्यांना सुद्धा ग्राम Pune शहर पोलिसांनी जबाबासाठी बोलवलं होतं, मात्र त्या वाशिममधने अजून निघाले नाहीयेत. Manorama Khedkar असतील किंवा दिलीप खेडकर असतील यांचा कुठलाही संपर्क अजून पोलिसांसोबत झालेला नाहीये. मात्र आत्ता तरी Pune पोलिसांनी Manorama Khedkar यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे आता त्यांची भूमिका काय असणार आहे, त्यांचा जबाब काय असणार आहे हे आता पोलीस पोलिसांनी पोलीस सांगतीलच. मात्र आत्ता तरी त्यांच्याकडून कुठली अधिकृत माहिती आलेली नाहीये. पण आत्ताची अशी माहिती आहे की त्यांना जबाबासाठी चौकशीसाठी हे पौड पोलीस जे आहेत Pune ग्रामीण ते ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला दाखल होतील. काही वेळातच ते आता पौड पोलीस स्टेशनमध्ये दाखल होतील. त्यानंतरच आपल्याला कळेल की नेमका हा त्यांच्यावर कुठला गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यांची नेमकी कुठली बाजू असणार आहे.
नक्कीच, त्यामुळे आता Manorama Khedkar या सगळ्या प्रकरणात आता काय जबाब नोंदवतात, काय माहिती समोर येते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद निलेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.